Audio Jungle.
Finally आम्ही वरती आलोय. तुम्ही बघू शकता, शिडी चढलो आम्ही. हे बघा, इथे वरती पोचलोय. आता वरती पोचलोय, तर जाऊया आता आपण आतमध्ये. तुम्ही बघत राहा. बघा इथले दरवाजेचं स्ट्रक्चर.
इथून इथून एंट्री पण लॉक आहे. आता हे का लॉक आहे ते माहित नाही. इथून आतून जाऊ शकतो पण लॉक आहे.
कुठून एंट्री? हम्म इथून पण काहीतरी आहे एंट्रन्स वाटतं.
इथून उतरायचं ते खाली.
तर चला आता आपण मध्ये एंट्री घेऊयात, बघूयात. हा, थंड. बघा इकडे असं आहे. हम्म. हम्म.
पत्थर के घर आहे.
हे असा मकबरा आहे.
पैसे काढू का?
हम्म टाक ना
पैसे पैसे काढू.
पैसे. हा, सम्राट. इकडे पण असं हे.
खाऊ कुठे? खडं खतरनाक आहे ते. Zero point five.
हम्म.
इसका तू भी जागे.
खाली जायचं. हा, याला टॅग मारलाय रे,
दादा खाली पैसे नाही जमा करणार का? दादा काय एकदम कडक मंडप वाटतंय काय?
याला टॅग मारलाय का? काय लिहिलंय? बघा चपला आमच्या, बघा आमच्या चपला कुठे आहे भाई?
काय बोलताय?
बघा वणीचे फॉलो फॉलोअर का भेटले, व्हिडिओ काढतोय.
हे ईशू.
वणीचे फॅन फॉलोइंग भेटले बाबा. कुठे जाता फॅन फॉलोइंग आहे. मी ब्लॉग काढतोय, ब्लॉग मध्ये तुम्ही ते व्हिडिओ फोटो काढतात. वणीचे फॅन फॉलोइंग भेटलं आता जस्ट. वणी काय
फॅन फॅन
आता मी शूज घालू का? ओ मला शूज घालू देता का? मी शूज घालू?
चला आतमध्ये आपलं झालेलं आहे फिरून, आपले फॅन्स पण भेटलेले, खूप छान वाटलं बघून, फोटो वगैरे काढले. परत एक पुन्हा एकदा फॅन भेटले. चला आता पाठीमागे चाललोय आपण, त्याच्या इकडे आतमध्ये गेलो होतो आपण, बघू शकता तुम्ही. हा छान हवा येते या साईडला. आधी माहित झालं असतं तिकडे पण शूट केलं असतं, पण ठीक आहे. इकडे बघा असं आहे वातावरण, सगळे थंड हव्यामध्ये बसलेले आहेत. इकडनं पण एक गेट दिलेला आहे, बघू शकता.
खूप छान असा व्ह्यू वाटतो. पाठीमागे मी काही आली नाही, पण ठीक आहे. आपल्याला आता जरा दुसरीकडे जायचंय जायचंय आपल्याला जरा सविता काकूंच्या घरी. मी ज्यांच्या घरी आली आहे ना त्यांचीच बहीण आहे लहानी, त्यांच्या घरी जायचंय मला. सो त्यांना भेटून मग आम्ही उद्या वगैरे निघू. तर ठीक आहे, आता हे सगळं फिरून वगैरे घेऊयात. व्ह्यू बघू शकता तुम्ही, एक नंबर. गेट.
चलो मला चलो चलो मला चलो.
हा ते बघितलं, मला वाटतं तुम्हाला फोटो काढायचे का काय ते.
तर आम्ही म्हणलं आम्ही कसं विचारणार तुम्हाला? नाही नाही, आम्ही कसं विचारणार म्हणलं, म्हणून त्यांना विचारलं.
तर इकडे बघू शकता तुम्ही माझे फॅन फॉलोईंग भेटलेले, माझे फॅन्स होते ते. त्यांनी इकडे मला ओळखलं होतं आणि I D वगैरे चेक करत होते. रिअली म्हणजे साडीमध्ये मी व्हिडिओ काढते आणि ड्रेसमध्ये थोडी चेंज दिसते तर त्यांना कन्फर्म होत नाही, त्याच्यामुळे त्यांनी हे तुम्हीच आहे ना नक्की मला विचारायला आले होते.
हा, द्या इकडं.
ते बोलले मला फोटो पाहिजे. तर खूप छान वाटलं, खूप फॅन भेटलेले मला. जेवढे पॉसिबल झाले तेवढे मी व्लॉगमध्ये शूट केले आणि बाकीचे तर माझ्या मिस्टरांच्या व्लॉगमध्ये होते, कारण की माझा फोन जो होता तो व्हिडिओ शूटमध्ये होता. बाकीच्यांनी बाकीच्यांना पण फोटोशूट वगैरे करायचे होते त्याच्यामुळे.
कारण तिथं ते परत ऊन पडतं ह्या साईडला घ्या.
तर खूप छान वाटत होतं मला फॅन्स वगैरे भेटले. असाच आशीर्वाद राहू द्या मला माझ्या पाठीशी तुमचा. भारी वाटत होतं, तुमच्या सपोर्टीनेच मी आज इथपर्यंत आले. खूप खुश झाले मी तिकडे येऊन पण.
आमचा पण फोटो घेतला.
हा ब्लॉग
ब्लॉग मध्ये फोटो नाही, ब्लॉग मध्ये.
शिंदे कोणतरी बोलताय.
शिंदे.
हो शिंदे, आम्रपाली शिंदे.
फोटो काढा. तू उभं राहा, मी फोटो काढतो तुमचे.
यांचे फॅन भेटले इथं पण.
उभं राहा.
Thank you.
अगं उभं राहिलं, फोटो काढते मी. एक मिनिट हा. ए, उभं- तुम्ही चौघी जण उभं राहणार हं?
तो डोळ्यासारखा नाही का ते डोळ्यासारखं ते डोळ्यासारखं नाही का मध्ये मन वो बीच में से नहीं रे, विद्यापीठ आहे रे ते.
तर फायनली फिरून झालंय आमचं. तिथनं निघतच नव्हते लोक, नुसते फोटो आणि व्हिडिओ काढत होते, नुसते फोटो आणि व्हिडिओ हे लोक. हा पण आहे मागचा. हा विनोद भाऊने जास्त काढले फोटो, इनी व्हिडिओ जास्त काढले, मी दोन तीन काढले बस.
माझ्याकडे बघूच नको.
तर <laughs> माझ्या भावाने पण नाही काय काय काढले, याने पण नाही काढले, या भावाने फक्त या बाईनेच काढले, एकटीने लय व्हिडिओ काढले.
मी यांचेच काढले, यांचे पण मी काढले, पण यांचे.
तर असो जो पण आम्ही निघालोय आता, आमचं झालेलं आहे फायनल फिरून. आता चाललोय आम्ही सविता काकूंच्या घरी, जे की मला खूप आवडतात. आम्ही ज्यांच्या घरी पाहुणे म्हणून आलोय ना, म्हणजे त्या काकू त्यांची लहानी बहीण आहे, त्यांच्या घरी चाललोय आम्ही. तर तुम्हाला दाखवते मी पोहोचल्यानंतर, तुम्ही पूर्ण ब्लॉग नक्कीच बघत राहा. चला
काय आमच्या नावालाच राहतं.
सो काय म्हणतो, चला तर आपण पोहोचलेलो आहे. जायचंय त्या दुसऱ्या मावशींच्या घरी. आता ते कधीची वाट बघत होते सकाळपासनं, पण बीबी का मकबरा फिरायला आपल्याला खूप उशीर झाला.
गाडी काका नाही वाटत घरी. हे कसं खोलायचं खोलायचं भाऊ?
तर मग आता आता आलोय. हे बघा, आपल्याला ह्या फ्लॅटमध्ये जायचंय. तुम्हाला दाखवते, इथे बाबासाहेबांचे फोटो पण दिसले तुम्हाला वरती. ह्या फ्लॅटमध्ये जायचं आपल्याला. चला आता जाऊयात. हम्म, उतरलेत
वॉशरूम आली जोरात.
सगळे.
मेरे को तेरे से जोर से लगी है.
हे बघा इकडे गाई वगैरे. सो फायनली पो फायनली पोहोचलो आपण. चला तर आता
मन बसत ते भाई आम्ही फायनली आलोय. कुठं आलो?
हा.
आलोय आम्ही. हे बघा, हे काकू आहेत यांच्या घरी.
दीदी के चार्जर मिल गई.
सकाळपासून वाट बघतायत, कधी येत आहे कधी येत आहे. चार पाच फोन पण झाले, शेवटून फायनली आलो. या आहेत सविता काकू. जिथे आम्ही घरी आलो तर त्यांच्या छ- छोट्या लहान बहीण आहेत या. या आम्हाला खूप आवडतात. रानू आहे मुलगी त्यांची, ती गेली बाहेर, ती पण येईल थोड्या वेळामध्ये. तर बघत राहा तुम्ही आता ब्लॉग पूर्ण.
ये उसका लगा दे.
कॅमेरा बघ कसं होता.
तर फिरून वगैरे आलेलो आहे आपण. फिरून आल्यानंतर डायरेक्ट जेवायला बसलेले आहेत.
मम्मी, कॅमेरा बघ कसा होता.
पूर्ण व्ही I
भुक्कड.
इकडे दादा, कॅमेरा बघ कसं होता ना?
P treatment दिलेली आहे सगळ्यांना, बघू शकता तुम्ही. अजून काही साहेब? साहेब अजून काही?
असं असतं ना?
लस्सी लस्सी.
लस्सी लस्सी देते रुपयाला.
वो बाटले का थोडा.
हम्म.
जेवण वगैरे डायरेक्ट जेवायला बसलो, एवढा भुका लागल्या यांना. आणि काकूने आम्हाला शेंगदाण्याची चटणी चपात्या दिल्या होत्या, त्या आता काही खाल्ल्या नाही आम्ही. घरी जाऊन मी शिव्या पण ऐकल्या, दोन चार पण घेऊन जाऊया आता.
हॅलो हॅलो.
का ग तू शेंगदाण्याची चटणी चपाती काय नाही खाल्ली? मी काकूला म्हणलं घरी येऊन आम्ही खाऊ परत ते चपाती आणि शेंगदाण्याची चटणी.
मला माहिती होतं आपण नाही होणार ते बस गाड्याने आपला एवढं दुपारचा फेस निघाला आपला.
अरे पण तुला एक सांगू, आपलं झालं असतं जेवायचं, पण काय विषय झाला सांगतो. तुम्ही लोकांना हलायलाच तयार नाही.
हा हा.
तिला व्हिडिओ काढून फुरसत भेटा ना, हिला पण व्हिडिओ काढायला हे भेटा ना.
मी नाही काढले व्हिडिओ,
अरे मी तुमचेच व्हिडिओ किती काढले भाऊ?
अरे बा,
नाही माझे नाही काढले.
तुझे पण काढले, त्याचे पण काढले का नाही काढले?
भाई, माझे नाही काढले कोणी.
हे बघ, माझे पण नाही काढले.
तुला मी बोलली होती, मी बोलली होती.
पण मी बोललो का? पण मी नाही बोललो, मला माहिती लेट होईल.
मी काय म्हणली होती तुला व्हिडिओ काढ, तू मला इंटरेस्ट नाही म्हणे.
मला इंटरेस्ट नव्हता.
हे बाय बघा तुम्ही, तुमचा लुकआउट आहे, माझा त्याच्यात काय नाही. मी व्हिडिओ व्हिडिओ काय काढले नाही.
हा झालं.
याला याला काय करायचं?
कारण तुम्ही कधी म्हटलं
दादू तुला काही बोलायचं?
ए पाणी घे ना,
नाही उचला वाटत नाही माझा.
बुसलं पाहिजे मला.
बस.
अरे कोणाची बॉटल आणली?
हा.
मम्मी, जायचं कुठे?
तर तुम्हाला आमच्या काकूंचं घर दाखवते मी एकदा, दुसऱ्या काकूंचं जिकडे आम्ही आलेलो आहोत. तर हा जो आहे त्यांचा मेन दरवाजा आहे जिथून आम्ही आलो. हे बघा, इथून बघू शकता, पहिल्याच फ्लोअरवरती असतात ते. पहिल्याच फ्लोअरवरती आल्यानंतर हे त्यांचं हा दरवाजा आहे. त्यानंतर हा एंट्रन्स आहे त्यांचा, म्हणजे हॉल आहे त्यांचा, बघू शकता तुम्ही इकडे असं आहे. त्यानंतर इथे समोर गेलं ना की त्यांची इकडे गॅलरी येते. नवीनच रूम घेतलेला आहे त्यांनी इकडून असं. त्यानंतर इकडे समोरच डायनिंग टेबल आहे, जे की हे लोक जेवता आहेत, बघू शकता तुम्ही.
चल ना, मला घरी तरी घेऊन चल.
मदर काशी का?
आणि इकडे आहे किचन.
चल, मला घरी तरी घेऊन चल.
इथे असं
कुठे तो मनावर घ्यायला लागला पण त्या पोरीच्या. आज दुसरा, काल परसों दुसरा आहे.
इथं उकड लोक.
अरे घरजाई म्हणलं आता.
इकडे आहे वॉश बेसिनचा एरिया, जो की त्यांनी असा सेटअप केलेला आहे.
घरचा पण इकडून तर
गाडीचे कोण आहे?
त्यानंतर इकडे आहे त्यांचं मास्टर बेडरूम.
सम्राट बंद झाला, बंद झाला होता ना, बंद झालता ना? ओ सम्राट लॉक झाला होता.
लॉक लावून बसून तू
नाही नाही खोलला.
मी काय वरती वाटी आहे.
काय काय इथं आल्याला चोऱ्या मारायला चालू, इथं आल्याला चोऱ्या मारायला चालू.
प्लेट नको, प्लेट विचारायलाच नको.
प्लेट प्लेट काय घेतोय?
ए वाटी घेतली काय घेऊ? बोलतो चोरी करायला लागेल.
कधीच नाही होते अर्जंट, आम्हाला जायचंय आता गावाला.
मग जायचंय तर उशीर झालेला आहे त्याच्यामुळं. हा तर इकडे बघा, ही आहे त्या काकूंची मुलगी. मग अशी तुम्हाला दाखवलं, त्यांची मुलगी आहे रानू. कुठे चालली तू आता? हा काय?
अकॅडमी.
हा अकॅडमीला चालली ती. मला ट्युशन ऐकायला आलं, ट्युशनला ट्युशनला.
टीव्ही सेंटर.
हा ती कशी बोलली माहिती का? ट्युशनला असं बोलली.
मोठ्यानं बोलणार टीव्ही सेंटरला भरती करते, भरती करते ती.
तर हा टीव्ही सेंटरला चालले, अकॅडमीला चालले. हा सध्या भरतीची तिची प्रॅक्टिस चालू आहे.
आर्मी भरती.
हा आर्मी भरतीची. तर मग आता ती चालली आहे बाहेर, त्या असतात इकडे. तर मग भेट परत आमच्या घरी वगैरे ये काय. ठीक आहे चालेल, येते. चालेल, बाय बाय.
बाय.
चला तर मग आम्ही आ?
आम्रपाली इकडे.
काय? भाऊ मी येते ना.
वाटतं काहीतरी आणलं.
हाँ
नाही, मी म्हणले
तेरा भाई हीरो दिख रहा था बरा आज इसी में.
क्या क्या बोल रहे?
तेरा भाई हीरो दिख रहा था. ये क्या ये देख शाहरुख खान.
कौन से एंगल से देखना भाई, कमेंट करो सकता है हीरो. हा बोलतो हीरो दिसतोय.
हाँ देखो
फोटो मस्त आला, फोटो भारी आला.
याच्यावर क्लिक करायचं.
तिथे बसना, तिथे तिथे बसना, तो डायरेक्ट गाडीवर घालला आता.
मला इथलं हे आलं,
ए विनोद भाई,
आमचा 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 ड्रायव्हर खूप वैतागला, एवढं वैतागलाय ना. आम्ही सकाळपासून फिरतोय. ऍक्च्युली आम्ही निघालेलो पण लेट आहे आणि आम्हाला लेट पण झालेला.
हे सोपं आहे, सगळ्यात सोपं
आता जेवलो, चाय वगैरे पिलो आम्ही, अक्षरशः वाटे उठ्या घेतले
हे दाखवलं.
तो तो आता समोरची स्पीड घेऊन जाणार आम्हाला.
चहा प्यायला. आता तो आम्हाला असा नेणार आहे ना, डायरेक्ट आम्ही मुंबईला जाणार आहे. अशा अशी अशा गाडी अशा याच्याने आम्हाला नेणार आहे.
आता हे माझ्याजवळ लोकेशन आलं तुमचं.
विनोद भाई चल ना, विनोद भाई टाकना.
मला कधी जर मला जर कधी यायचं आहे ना तर मी हे जेव्हा मॅप टाकल ना तेव्हा पार मग मी कोणत्याही जरी कानकोपऱ्यात असेल तर बरोबर इथंच गाडी थांबल.
हा चला, हा कुंकीचा कार्यक्रम चालू झाला.
हो बाई, हॉर्न वाजली.
दाजी बसले का?
बोला. मस्त
दाजीला बी लावणार म्हणजे.
नाही मला नका लावू.
हो बाई, ती नको लावले. हो.
बघा हे पहिल्यांदा घरी आल्यावरती असं असतं, दुसऱ्यांदा घरी आल्यावरती काय नसतं, तर एकच टाईम असतं सगळं.
बरोबर आहे बाय. मग रोज रोज येशील तुला कोण काय करणार आहे?
मग दाजीला बी लावला का?
बस बस एवढं.
दाजीकडे बघा. हा संजयचा दिकरा मेरा दिसा का?
अरे आम्ही दोघं लग्न झालं तेव्हा
याची काय गरज होती पण मी बोलते.
पहिल्यांदा आल्यावरती असतं तसं,
ते नवीन नवीन आपण पहिल्यांदा जेव्हा जातो.
फर्स्ट टाइम. इकडे बघा, इकडे बघा,
धन्यवाद.
मस्त. विनोद भाऊ इकडे बघा, विनोद भाऊ, विनोद भाऊ इकडे, विनोद भाऊ
त्याच्या साडी आहे.
मला
हो इकडे बघा यार.
नाही, असं आहे का?
बस
पण मी काय बोलते, एवढं घाई घाईने तुम्हाला काय करत गरज नव्हती ना जाऊन. मला वाटलेलंच म्हणजे तू गेला नाही.
मस्त है. चलो, हो गया.
असे काटपदराचे नाही वापरत जास्त, असं सिंपल
चला चला चला.
चलो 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 चलो.
चलो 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 चलो.
चला पटकन.
अरे, चटणी बाकी आहे इथं.
चटणी हा जायचं ना
पार्लर.
चटणी बाकी आहे शेंगदाण्याची.
मला तो आता तो
हा, राहू दे काकांच्या डबाच बदल तो डबाच बदल.
साडी पाऊन चार म्हणतात आमच्याकडे. सॉरी.
हा.
चे चला यार.
हा काय त्याच्यात अजून?
शेंगदाणा चटणी.
अरे बाप.
कोणती पण दिली असती.
हा, कन्नडला ते पाहुणे येणार होते ना नाशिक.
किरकिर.
ठीक आहे, चला चला मग जायचं.
इतना ही ले लेगा था का? चला चला.
हो, एवढं घ्यायचं होतं. चला चला.
बस बोला, चला, हवा होत्या बस झालं.
काय?
जायचं होतं ना.
मग चला ना तुम्ही जाऊ.
हा,
चला मग आता
करा
घे सगळं बंद.
निघतोय.
पटकन बंद.
हा, चला.
जाता
त्याला पण उशीर होतोय म्हणून बोलतो.
जाता जाता आता आपण त्यांच्या पार्लर मध्ये जाणार आहोत.
ते वरती वरती हो.
तुम्हाला मी दाखवतेच पुढे जाऊन.
ते बंद करा.
नाही नाही, ड्रायव्हर गाडी घेऊन जाणार नाही तिथं.
चला तुम्ही. नाही जाणार काय, जाता जाता लागतंय हलवलं.
बघा आता.
ओ, आता बोल.
हॅलो एव्हरीवन, तर तुम्ही बघू शकता मी कुठे आलेले आहे. मी आलेली आहे सविता काकूंकडे. ह्या राहतात अ, छत्रपती संभाजीनगरला. तर मी आज अ, छत्रपती संभाजीनगरला आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता त्यांचं पार्लर आहे खूप मोठं असं, जे की त्या पार्लरचं नाव आहे अ, पार्लर ब्युटी म्हणून. तर जर तुम्हाला कोणी, हां म्हणजे ब्युटी लाईफ म्हणून आहे पार्लरचं नाव. तर मी त्यांचा ॲड्रेस खाली मेन्शन करते. तुम्हाला या पार्लरला व्हिजिट द्यायची असेल तर नक्की या. खूप छान असं पार्लर आहे आणि सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. हा, सगळं फेशियल वगैरे की तुम्हाला सगळं सगळं इकडे मिळेल. तर तुम्ही एकदा व्हिजिट मारा. मी इकडे आली होती तर अ, माझ्या त्या काकू लागतात, मी त्यांना भेटायला आलेली. तर अ, खूप छान असं आहे. तर मी तुम्हाला त्यांचं ॲड्रेस खाली मेन्शन करेल, नक्की या.